हे बघा मंडळी, खूप छान वातावरण आहे, मस्त एकदम. मी थोडंसं आता बाहेर आलेलो आहे. तर एवढं सुंदर वातावरण आहे इकडे, मस्त एकदम. आणि वरती ना हे स्विमिंग पूल आहे, त्याचा आवाज येतोय धबधब्याचा. तर मस्त वाटतं, एकदम छान आहे आणि खरंच खूप मस सुंदर आहे. त्याच्यामुळं कसं आहे, बरं झालं असं वाटलं की आम्ही कॅन्सल केलं नाही. आवाज येतोय मस्त एकदम, असं वाटतंय की समुद्र आहे की काय. आणि इकडनं पायऱ्या आहेत ना, तिकडनं जायचं. स्विमिंग पूल आहे तिकडे मोठा एकदम वरती. आणि इकडेच नाश्ता वगैरे जेवणाचं रेस्टॉरंट आहे, एकदम छानपैकी मस्त. खूपच आवडलं आम्हाला तर. आणि स्वच्छता पण भरपूर आहे, कारण एवढी लोकं आहेत ना, गर्दी भरपूर आहे, तरी पण असं वाटत नाही की बाबा इथे गर्दी आहे. आणि जेवायसाठी आलेलो आहे आम्ही आता. तर जेवणाच्या मेनूमध्ये काय काय बघूया. हे बघा, राईस आहे इकडे, सलाड आहेत सगळे इकडे. सूप घेताय का? आणि जेवण वगैरे करून आम्ही आलोय आता इकडे बाहेर जरा फिरतोय इकडे. तर तुम्हाला दाखवते किती सुंदर आहे इथं लाईट वगैरे, लाइटिंग केलेली आहे आणि कारंजी आहे तिथं मस्तपैकी. मी दाखवते बघा मंडळी, खूप सुंदर आहे. दोन्ही साईडने कारंजी आहेत मस्तपैकी. एकदम सुंदर केलेलं आहे. गुड मॉर्निंग मंडळी, आता झालोय तयार, आम्ही नाश्त्यासाठी चाललेलो आहे. तर आता किती वाजलेले आहेत? नऊ वाजलेत, नऊला पाच कमी आहेत. तर आम्ही नाश्त्यासाठी चाललेलो आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला बाहेरचं वातावरण. थोडासा पाऊस पडलेला आहे. रिसेप्शन भरपूर मोठं आहे इथे, हे बघा.
आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून आलोय. तर एवढी सुंदर इथं लॉबी आहे ना, एकदम भव्य आहे, मोठीची मोठी. दाखवते मी. हे बघा.
हमें इधर ही छोड़ो.
मंडळी, पाऊस येत होता, आम्ही बग्गीमधून आलो इकडे, नाश्त्याला गेलेलो. झालेला आहे. चला तर मंडळी, आम्ही निघालोय आता, चेकआउट झाले आणि सगळं सामान वगैरे गेले खाली. तर खूप छान वाटलं, मस्त वाटलं. रिसेप्शनच्या इथं आलोय. किती सुंदर गणपती आहे बघा. आणि इकडे ना सगळा पाऊस सुरू झालेला आहे. खूप पुण्याला पाऊस आहे. मस्त.
Good morning ma'am.
Good morning. आलोय आता रिसेप्शनमध्ये. हे बघा मंडळी, किती छान आहे, मस्त एकदम. खूप छान सजवलेलं आहे हॉटेल. खूप मस्त आहे, छान होतं, मस्त एकदम. तर आता आम्ही निघालेलो आहे. किती छान मस्त केलेलं आहे एकदम. रिसेप्शनमध्येच आहे हे पण, खूप सुंदर केलेलं आहे. आम्ही आता हे इकडे बसलेलो आहे रिसेप्शनमध्ये, कारण आम्ही आता गाडीने गाडी आलेली नाही आणखीन, म्हणून थांबलेलो आहे थोडा वेळ, दहा मिनटं. तर खूप छान झाला आमचा, मस्त झाला प्रवास. गाडी आलेली, आम्ही निघालोय आता. तर बाय.